अरे हा राहू दे बाजूला, हा हा बाजूला ठेव. तो, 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 तो.
का बरं?
मी सांगत होतो, बस तो. तो टाक, तो टाक. हा, मी सांगतो इथं तो राहू दे तो.
थांब ना, अजून टाकू दे ना.
कोणता करू ना? हा, बरं ते राहू दे, इथं राहू दे.
टाकावले सर.
टाक ना सांबा.
अरे टाकायचं काय?
काय त्याला काय होते काय चावून का सोड ना तू काय.
मेली का काय?
नाही नाही.
मेली ती. एक मेली.
नाही नाही वहिनी कोणती?
नाही,
तर हाय हॅलो सर्वांना. तर ही गडबड होती, आम्हाला मुंबईला खेकडी पाठवायच्या होत्या त्याची. तर आम्ही त्याच्यासाठी 4 वाटे घेतलेले मुंबईला पाठवण्यासाठी आणि इथं एक वाटा घेतलेला तो घरामध्ये बनवण्यासाठी. तर ही माझी गावचा ब्लॉग आहे. तर मी शूट केलेला तो मी एडिट नाही केला. तर हा ब्लॉग आपला श्रावणाच्या अगोदरचा आहे. तर ह्या खेकडी मी साफ करते, मला सगळं साफ करता येतं, खेकडी मासे सगळं सगळं सगळं. तर आज आपल्याला ह्या खेकडी भरून बनवायच्या, त्याच्यामुळं थोडं वेगळ्या प्रकारे आपल्याला ह्या साफ करायच्या असतात. तर मी पहिले काय केले, सगळ्या खेकडींचे नांगोडे मोडून घेतलेत आणि मग हे जे आपल्याला कवटा आहे जे खेकडीच्या वरचं ते पण लागणार आहे, ते पण फेकून नाही द्यायचं. तर ते त्याचे डोळे वगैरे ते सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं. तर आता इथे याचे मी 2 तुकडे केले. याच्यामध्ये जे काही बाजूला याला मांद बोलतात, काही काही चरबी बोलतात, जे पिवळ्या कलरचं असतं ते घ्यायचे फक्त, बाकी दुसरं सगळं फेकून द्यायचं. तर हे जे कातडं आहे वरचं हे भरपूर कठीण असतं तोडायला आणि माझे बोटं एवढे दुखत होते ना. तर गावाकडं मी थोडं काम पण काढलेलं घरामधलं साफसफाई, म्हणजे आमच्या नातेवाईकांमध्ये एक आजी ऑफ झालेल्या, त्याच्यामुळं आम्हाला सुतक पण होतं आणि आता श्रावण महिना पण लागणार होता अजून एक आठवड्यामध्ये. त्याच्यासाठी मला पूर्ण सगळी साफसफाई करायची होती घरातली. तर इथं खेकडी पण आलेल्या, तर खेकडी पण बनवायची होता. मग मी काय केलं, आमच्या घरामध्ये माझ्या सासऱ्यांच्या गळ्यात माळ आहे, तर मग मी काय केलं, पहिलं सगळा स्वयंपाक बनवला, जे व्हेजचा म्हणजे जे काही असेल ते भाकरी वगैरे सर्व भाजी वगैरे. त्याच्यानंतर मग ह्या खेकडी साफ करायला गेलं. तर बघा आता मी ही खेकड कशी साफ करते. ते मधलं असतं ना ते काढायचं अगोदर. त्याच्यानंतर मग एक साईडची ही पाकुडी आहे ही पण तोडून घ्यायची, एकच पाकुडी ठेवायची आपल्याला कोणत्या तरी एक साईडची, आणि असं बरोबर पकडून व्यवस्थित. आणि ह्या खेकडीला एवढा जीव होता ना, ही अजिबात निघत नव्हती. मी परेशान झाले हिला काढून काढून.
कुठं जाऊ नको रे.
आणि मी हे काम करता करता घरातली साफसफाई पण करायचं ठरवलेलं. तर मी म्हटलं पहिले कालवण टाकूया आपण, त्याच्यानंतर मग कालवण बनता बनता.
रुद्रांश,
आणि गावाकडे लाईटचा एवढा प्रॉब्लेम असतो ना, आणि ह्या भाजीला मसाला जास्त वाटला जातो, जो की मी तुम्हाला पुढं सांगतेच आता काय काय मसाला लागेल तो.
ए रुद्रांश, रुद्रांश आलाय का तिकडे? मला वाटलं गेला या दरवाजाने निघून कुठं.
तर बघा ते व्यवस्थित मांदे काढून झाले ना की जे हे डोळे वगैरे असतात ना हे पण काढून टाकायचे आहेत आपल्याला. ह्या कवट्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे, तो आतला मसाला कसा बनवायचा हे मी पुढे दाखवते तुम्हाला, बघा तुम्ही नक्की. आता हे डोळे वगैरे सगळे काढले मी. आणि ज्या खेकडीचा आपण जे वरचा कवटं काढतो ना ते त्या खेकडीला लावून ठेवायचं, म्हणजे जेव्हा आपल्याला खेकड भरायची असते ना त्यावेळेस ते आपल्याला भेटायला पाहिजे. माझ्याकडून थोडंसं इकडं तिकडं झालेलं, कारण ती चिटकायला पाहिजे ना, पूर्ण आपला रस्सा भाजी होतोपर्यंत त्याच्यामध्ये तो मसाला राहिला पाहिजे कवटामध्ये. काही काही लोकं दोऱ्याने बांधतात ते, पण एवढी काही गरज नसते दोऱ्याने वगैरे बांधायची त्याला. जर मसाला व्यवस्थित पॅक भरला आणि वरतून जर ते दाबून लावलं आणि वाफ जर एक काढून घेतली तर काहीच गरज नाही दोरा वगैरे बांधायची. तर अशा प्रकारे मी ज्या काही खेकडी होत्या एका वाट्यामध्ये मला वाटते 5 खेकडी भेटतात आणि काहीतरी 150ला भेटतात गावाकडे बरं का. काळ्या पाटीच्या खेकडी असतात त्या गोड्या पाण्याच्या. इकडं मुंबईला 500-600 रुपयाला असतात वाटे, मग गावी खूप स्वस्त असतात. तर याच्यासाठी मी मसाला घेतला आहे भाजकी डाळ, 2 तेजपत्ते घेतलेली, एक छोटा एक मोठा, आणि खोबरं ते मी रोस्ट करून घेतले. आणि दुसरीकडे पातेल्यामध्ये मी ना कांदा, अद्रक, लसूण हे ना तेलामध्ये असं फ्राय करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर पहिले मी हे कोरडं वाटण काढून घेतले, खोबरं, डाळ आणि तेजपत्ता. याचा तेजपत्ता आणि थोडासा खडा मसाला घेतलेला, तो दिसला नाही तुम्हाला, तेजपत्त्याच्या खाली गेलेला. आता त्याच्यानंतर हे ओलं वाटण काढणार आहे, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. आणि जो कांदा घेतला आहे मी एक कांदा घेतलेला, जास्त कांदा टाकायचा नाही, जाड होतो तो मसाला. एक कांदा टाकला आहे, अद्रक लसूण टाकले आणि हे जे घरातले आहेत हे सगळे मसाले टाकायचे व्यवस्थित, सगळं मिक्स करून घ्यायचं हळद मीठ टाकून. आणि मग हे आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर पण ती वाटणामध्ये पण आपण कोथिंबीर टाकली आणि थोडीशी कोथिंबीर ना आपल्याला कापून पण टाकायची. काही काही कसं बनवतात हे भरलेलं माहिती आहे का, बाजरी वापरतात, तांदूळ वापरतात, अजून काय काय वापरतात. पण तसं पण आमच्या घरी तसं पण बनवतात, पण त्याने ना पोट दुखायचे चान्सेस जरा जास्तच असतात. आणि लागतं पण ते छान, पण आमच्या घरामध्ये बाजरी नव्हती, त्याच्यामुळे मी काय केलं, जे काय आहे तेवढ्यामध्ये म्हटलं चला बनवूया. मग खोबरं चांगलं भाजलं, एकदम डार्क केलं आणि भाजकी डाळ घेतली, पण एकदम टेस्ट तशीच लागत होती. माझ्या सासूबाई जेव्हा जेवायला बसल्या ना तेव्हा मला बोलले की तुला बाजरी कुठून भेटली याला वाटायला? तर मी बोलले नाही, मी फक्त डाळच टाकली आहे. तर त्या बोलल्या सेम टेस्ट तशीच लागते, तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आता बघा हा मसाला, याच्यामध्ये पाणी पण टाकायची गरज नाही, एवढा भारी एकदम झाला आहे. आता हे जे कवटं आहे आपण व्यवस्थित त्याचे डोळे वगैरे सगळं काढून साफ करून घेतले. तर आता याचं जे असं वरचं कवटं ते सापडत नव्हतं मला, तर मग मी शोधलं ते व्यवस्थित आणि मग ह्याला एकदम पॅक टाईट करून ठेवायचं आहे आणि मग उरलेला जो मसाला असतो तो पण लावायचा त्याला साईडने. तर अशा मी सगळ्या खेकडी भरून घेतल्या आणि मग पातेलं घेतलं, त्या पातेल्यामध्ये तेल टाकलं. ह्या खेकडी अशाच ठेवायच्या थोडा वेळ, वरतून झाकण लावून द्यायचं, थोडं स्टीम होऊ द्यायच्या. हा मसाला व्यवस्थित आतमध्ये लागला म्हणजे असा चिटकून राहायला पाहिजे. स्टीम घेतली ना एक 5 मिनटं तर तो चिटकून बसतो मसाला, नाहीतर मग लगेच टाकून लगेच पाणी ओतलं ना तो आतमध्ये भरलेला मसाला सगळा बाहेर निघून येतो.
काय माझ्या हात मसाल्याचे
आणि एकदम थोडासा मसाला ठेवलेला. आता हे कालवण आहे ना, जसं आपण गरम करू ना तसं घट्ट होत जातं, आपल्याला पाणी टाकायला लागतं. त्याच्यामुळं जो आपण वरती फोडणीसाठी जो मसाला ठेवणार आहे ना आपण, तो एकदम थोडासा ठेवायचा. हे याच्यामधला मसाला आपोआप बाहेर येत राहतो जसं कालवण गरम होतं राहतं तसं. भरलेले खेकडे खायची मज्जाच वेगळी असते. आता थोडासा मसाला ठेवला आहे मी इकडे बघा. आता पाठीमागे मी अर्धे भांडे पण काढलेत. जसं काम मी एक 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 गोष्ट करत करत आहे. आता ह्या दोन मांडण्या मी खाली गेल्यात, अजून पण मला हे एवढ्या सगळे भांडे घासायचे आहेत. त्याच्यानंतर सगळी जी ही मांडणी आम्ही आहे ती जेव्हा आम्ही घर बांधलं तेव्हा बनवून घेतलेली आहे कडप्प्याची मांडणी. तर आता इथे बघा व्यवस्थित सगळे खेकडे मी भरलेत आणि मांदे वगैरे म्हणजे जे चरबी होती त्याच्यामधली एवढी होती ना, ती पिवळ्या कलरची असते आणि खूप टेस्ट येते ती. शक्यतो ना खेकडे कधी भरतात दिवाळीच्या वेळेस, पण ह्यावेळेस एकदम लवकर भरले होते. आता इथं मी थोडंसं तेल टाकलं, तो मसाला टाकला जो ठेवलेला थोडासा, आणि ही पितळीमध्ये पाणी टाकून धुवून घेतलं. आता त्याच्यानंतर काही पण काम असलं आमच्या घरामध्ये, कोणत्याही दुसऱ्या गोष्टीला हात लावायचा असेल तर पहिला हँडवॉश लावावा लागतो, हात धुवून टाकावा लागतो, त्याच्यानंतर मग मसाल्याला, मिठाला, कशाला पण हात लावले जातात. तर इथं आता मी स्टीम काढण्यासाठी ठेवून दिले थोडा वेळ. तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं तेवढं तुम्ही टाका. नंतर काय मी रेसिपी दाखवलीच नाही, माझ्या लक्षातच नाही राहिलं, कारण मला कामच एवढं होतं घरामध्ये. रुद्रांशला पण सांभाळायचं होतं, दुकानात पण बाहेर कोणच नव्हतं आमच्या, दुकान पण बघत होते मी बाहेर. काही नाही, कोणी आलं की आवाज देतं दरवाजा उघडा म्हणून. आणि ही एवढी साई साचलेली घरामध्ये, पूर्ण पातेलं भरून तूप काढायचं होतं. तर माझ्या सासूबाईंना रवीने फिरवतात, त्याच्यामध्ये त्यांचा खूप टाईम वेस्ट होतो. तर मी म्हटलं राहू द्या, मीच करते. मी काय करते, मिक्सरला ना असं पाणी टाकते आणि थोडा वेळ असंच मिक्सरला फिरायचं, खाली काढायचं, त्याच्यानंतर एक चमचा घ्यायचा, चमच्याने फक्त गोल गोल फिरवत राहायचं, लगेच लोण्याचा गोळा 2 मिनटामध्ये रेडी होतो. काहीच गरज नाही ते रवीने फिरवत बसवायची, काय नाही. आणि मी तूप काढल्यानंतर मोजलं पण वजन काट्यावरती, तर ते तूप अर्धा किलो म्हणजे 450 ग्रॅम मला वाटतं भरलेलं. तर काय पाहिजे अजून, एवढं भारी तूप निघालेलं. आणि आमच्याकडं तूप विकतात पण गावी. तर त्या मला बोलल्या मी रवीने फिरवते, त्याच्यामध्ये खूप टाईम वेस्ट जातो. आणि रवीने फिरवण्यासाठी मेन गोष्ट अशी असते की ते जे आहे ना साई, ती एक दोन दिवस फ्रीजच्या बाहेर ठेवावी लागते, मग त्याला अजून वास वगैरे येतो. कशाला, त्याच्यापेक्षा डायरेक्ट थंड पाणी ओतून मिक्सरला फिरवायचं, 2 मिनटामध्ये लोण्याचा गोळा तयार आणि तो ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर मी 2-3 दिवस गावी राहिले. गावावरून आल्यावरती पहिलं हे आमच्या साहेबांचं काम असतं कपडे इस्त्री करायचे. तर हे इस्त्री केले मी कपडे वगैरे सर्व. 2-3 दिवस मी घर वगैरे सगळं साफ केलं. तिकडून आल्यानंतर व्हिडिओ काय मी शूट केलाच नाही. तर इथं रुद्रांशला थोडा खाली नेलेला खेळवायला. आमच्या खाली बघा किती छान वातावरण आहे बिल्डिंगच्या, मस्त भात लावणी वगैरे केलेली आहे. त्याच्यानंतर मग आता श्रावण महिना आहे, त्याच्यामुळं काही ना काही भाजीपालाच लागतो. नॉनव्हेज कोण खात नाही. आणि आमच्या इकडे पनवेलला मच्छी वगैरे खाण्याची खूप मस्त मज्जा असते. आमच्या घरी दर 2 दिवसांनी कोणती ना कोणती मच्छी असतेच, पण आता श्रावणामध्ये पूर्ण व्हेज खावं लागणार. त्याच्यामुळं मी सर्व घरातली कामं आवरली आणि भाजीपाला आणायला गेली. भाजीपाला आता तसं म्हणायला गेलं तर स्वस्त पण आहे, महाग पण आहे. मी काय एवढं लक्ष देत नाही, मी डायरेक्ट सगळं घेते, पैसे देते. आता सगळा हा भाजीपाला माझा 200 का 250 रुपयाचा झाला आहे. तर काय काय आणलं आहे ते मी दाखवते. आता हे फ्रीजमधलं जे काय होतं ते सगळं मी साफ करते. ह्या मी गावाकडे गेलेले ना मार्च महिन्यामध्ये, तेव्हा आणलेल्या मिरच्या होत्या आमच्या शेतातल्या. आता त्या पूर्ण सगळ्या खराब झाल्या, तर <clears throat> त्या मी काढून फेकून दिला. आणि आज मी ना 2 प्रकारच्या मिरच्या आणल्यात. एक म्हणजे ही पोपटी मिरची, ही तळून खायला आम्हाला खूप आवडते. कधी काय असं जेवण असेल आणि तिखट नसेल ते जेवण, तर तळायला इन्स्टंट खूप छान वाटतं. तर मी ह्या मिरच्या 2 प्रकारच्या, एक भाजीसाठी एक तळण्यासाठी आणल्यात. परत ढोबळी मिरची आणली आहे. ढोबळी मिरची मला खूप आवडते. आणि शेपूची भाजी, मेथीची भाजी, ह्या आठवड्याचा सगळा बाजार आणला आहे मी. आणि कसं असतं, भाजीपाला खायला पाहिजे. आपण म्हणतो जाऊ दे नॉनव्हेज वगैरेने जेवण जातं, पण ह्या गोष्टींमुळे ना आपल्या शरीरामध्ये काहीच ताकद राहत नाही. आता ह्या ज्या तळायच्या मिरच्या आहेत ना, त्या मी काढून ठेवल्या बाजूला. आणि ह्या ज्या मसाला वाटायला वगैरे एक तर हे कसं देठ वगैरे काढून ठेवले नाही मिरच्यांचे की जरा बरं पडतं, लवकर उरकतं पण काय काम असल्यावरती, मिरची वगैरे वाटायची असल्यावरती. त्यानंतर हा भाजीपाला मी घरी आणून ठेवल्यानंतर परत मग मी बाहेर गेले, थोडा किराणा पण भरला. तर सण वगैरे येतील घरी, सगळे पाहुणे वगैरे, त्याच्यामुळं थोडं थोडं आता सगळं घराकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर इथं झाल्या माझ्या सगळ्या मिरच्या निवडून झाल्या. तर हे जी ढोबळी आहे ना, ही पण तिखटवाली ढोबळी आणली मी. तर आज बनवेल मी ढोबळी, खूप दिवस झालं ढोबळी खायची इच्छा होती. आणि माझ्या मिस्टरांना मी भाजीपाला आणायला सांगितलं ना की ते नुसतं काय घेऊन येतात माहिती आहे का, भिजवलेली मटकी, भिजवलेले मूग, वाटाणे, फ्लावर, बटाटा, बस एवढंच. ते मला नाही आवडत. मला सगळं असं सगळं भाजीपाला खाल्ला पाहिजे. आज मी भरपूर भाजीपाला आणला आहे. तर त्याच्यानंतर हे सगळं साफसफाई केली, सगळं लावून ठेवलं. मी गावाकडून येताना माठाची भाजी पण आणलेली, ती पण खाल्ली. मी काही तुम्हाला तो व्हिडिओ मी शूटच नाही केला गावाकडून मी काय काय आणलं होतं तो, कारण मी गावावरून आले ना तेव्हापासून रुद्रांश आजारी आहे.
राहू द्या, मी व्हिडिओ बनविते. उघडं नागडं नका करू.
तर आज किती तारीख आहे, एक मिनटं मी सांगते तुम्हाला. आज 27 तारीख आहे. मी कधी आले, मागच्या रविवारी आले. म्हणजे मागच्या रविवारी किती डेट होती, 20 असेल, हां 20 किंवा 21 असेल तेव्हा मी आले. तेव्हापासून रुद्रांश आजारी आहे. आता एक आठवडा झाला आहे पूर्ण. तो रात्री पण झोपत नाही पूर्ण रात्रभर. त्याला एवढा खोकला, एवढी सर्दी आहे, एवढा ताप पण उतरत ना.
आले आम्ही बरं का, शोधते मी.
ताप उतरले आता 2 दिवस झालं, पण खोकला एवढा येत की तो कंटिन्यू खोकत असतो कंटिन्यू. तर इथं मेथी आणि शेपू मला एकदम ताजी ताजी भेटलेली, ती पण मी आणली. हे ड्रॅगन फ्रूट आहे, त्याला आणले मी त्याला खाण्यासाठी. त्याच्या ड्रॅगन फ्रूटमध्ये खूप सारे पोषक तत्व असतात. कुणाला ताप वगैरे असेल तर ड्रॅगन फ्रूट नक्की खायचं. इथे आपले हे गावाकडचे वांगे आहेत, हे आणलेत. आणि कारले माझे फेवरेट आहे. कुणाकुणाला कारले आवडतात मला नक्की सांगा. आणि कारले बनवायची ना माझी रेसिपी खूप वेगळी आहे, त्याने अजिबात कारले कडू होत नाही. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल कारल्याची तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला नक्की व्हिडिओ त्याचा शूट करून नक्की टाकेल चॅनलला. आपले छोटासा का होईना काय काय लागतं ह्याचा मी व्हिडिओ नक्की टाकेल. त्याच्यानंतर झाडू आणि सुपली, माझी सुपली आणि झाडू खूप खराब झालेला, त्याच्यामुळे मी तो घेऊन आले. हा बघा किती खराब झालेला हा माझा पहिला झाडू. मी प्लास्टिकचे झाडूच वापरते. हे देवाचं वस्त्र आहे. मी रूम चेंज केला आता 2 महिन्यापूर्वी, तेव्हा माझे देवाचे वस्त्र वगैरे ते सगळं म्हणजे कसं झालेलं, आमचं ना देव्हारा नव्हता आमच्याकडं. आम्ही ना काच मांडलेली, तर ती काच मला नंतर बरण्यांना लागली बरण्या ठेवायला, तर देवाला ठेवायला जागाच नव्हती. तर ते जे काही सामान होतं ते सगळं खराब झालेलं. मग मी देव्हारा घेतला मागच्या आठवड्यामध्ये. त्याच्यानंतर मग आता जे जे सामान आहे ते सगळं आणते आणि सगळी रांगोळी संपलेली. आणि आता श्रावण महिना आहे, परत रक्षाबंधन वगैरे येईल, तर सगळ्यासाठी आपल्या दरवाजामध्ये रांगोळी तर हवीच. त्याच्यासाठी मग मी रांगोळी घेऊन आले. 5च कलर आणलेत, व्हाईट सोडून 4च कलर आहेत. आता नेक्स्ट टाईम गेले की अजून दुसरे पण कलर घेऊन येईल, कारण माझ्याकडून सामान खूप जास्त झालेलं. आणि मी पिशवी ही एकच नेलेली. परत अजून काहीतरी होतं माझ्याकडे, झाडू होतं, सुपली होतं, त्याच्यामुळे मी काही जास्त पसारा केलाच नाही. आता त्याच्यानंतर मग हे मी सगळं भाजीपाल्याचं सगळं आवरल्यानंतर दोन्ही भाज्या शेपू मेथी त्या सगळ्या निवडून घेतल्या आणि मग सगळं घरामध्ये झाडू वगैरे मारला. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, कोणी माझे व्हिडिओ बघत असेल तर माझ्या व्हिडिओजमध्ये काही करेक्शन असेल तर मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, नक्की कमेंट करा. काही चुकत असेल तर माझं, तुम्हाला कसले व्हिडिओज पाहिजेत असेल ते पण मला नक्की सांगा. मला जमत नाही, मला माहिती व्हिडिओज वगैरे टाकायला, पण मी जसं जमेल तसं एकदम बेस्ट अँड बेस्ट व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. तर चला पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. So bye bye.